तर मित्रांनो डोंगराच्या पायथ्याशी आपण आता आलेलो आहे. ही आमच्या गावची टाकी गाव आहे. आता पाऊस जोरात चालू आहे त्यामुळं मी छत्री घेऊन आलेलो होतो व्हिडिओ करायसाठी. कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नव्हता त्यामुळे छत्री घेऊन मी आलेलो आलेलो होतो. आता ह्या गवतातनं मला पायवाट काढत काढत जायचं आहे. कारण ह्या गवतात य- वल वल असल्यामुळे म्हणजे गवत भिजलेलं असल्यामुळे माझे पूर्ण पॅन्ट आणि पॅन्ट घाण होणं हे वल्ली होणार आहे. त्यामुळे व्यवस्थित पायाकडे बघून साप वगैरे काय असतील ते बघून त्याच्यावर पाय देऊन जायचं आहे. तर अं, जातो आता चला. मित्रांनो pintus real vlog मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे डोंगरावर. डोंगरावर एवढं वारा आहे. या या तिकडं पाऊस अं, दिसायला लागलाय. पावसा पाऊस पण आता येतो एवढं वारा आहे की नाही आता मी उडून जातोय काय एवढं काय समजेना झालं. लय वारा आहे. हा बघा आमचा एरिया डोंगर. डोंगरावर आलेलो मी. आणि ती बघा नदी. तुम्हाला दिसते ती नदी आहे. आणि तिथंच धरण बा आमच्या गावचं धरण आहे. आणि ही पूर्ण नदी ही पंचगंगेला मिळालेली आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे. जी बघाल तिकडं पाणीच आहे. किंवा आमचा डोंगर एरिया मस्त असा सुंदर असं वातावरणात वसलेल्या गा आमचं गाव आहे. मस्तपैकी असं डोंगर आहे. आणि ह्या डोंगराला आम्ही दररोज ह्या डोंगराला आम्ही दररोज येत असतोय. आता लय पाऊस आलाय त्यामुळे जरा मोबाईल ठेवूया. गावातनं म्हणजे विषय काय झाला माहिती आहे काय? दोन नद्या आमच्या गावाला आहेत. एक तुळशी नदी आणि भोगावती नदी. जी भोगावती नदी आहे ती राधानगरी डॅममधून शाहू महाराजांनी बांधलेल्या राधानगरी डॅममधून येते. आणि तुळशी न डॅम आहे तो पण अं, तिकंड पण नदी आमच्याकडे येते तुळशी डॅममधून अं, तुळशी नदी. असे दोन नद्या आमच्या गावाला लाभलेल्या आहेत. तर अं, हे आमचं दिसते हे पुढं अं, गाव आहे. आणि पूर्ण म्हणजे आता पूर थोडाफार हळूहळू पूर यायला चालू झालेला आहे. कारण पाऊस त्या प्रमाणात पडलेला आहे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. खेड्यामध्ये तरी जोरात पाऊस झालेला आहे. सगळीकडेच पाऊस झालेला आहे पण अं, पाऊस चालू भरपूर प्रमाणात झालेला आहे. आणि तुम्ही ही जी बघितली ही तुळशी नदी आहे. ही पूर्ण इकडून आलेली आहे. अं, डाव्या साईडनं आलेली आहे. आणि ह्या साईडला राधानगरी नदी आहे म्हणजे राधानगरी डॅमची नदी. ही ती दिसते. जे पाणी दिसणार आहे थोडं थोडं पाणी दिसणार पूर्ण भरलेलं नाही अजून. हे सगळं राधानगरी डॅममधून आलं पाणी आहे. हे राधानगरी नदी. आणि ही अं, तुळशी नदी.
तर मस्तपैकी असं वातावरण अं, म्हणजे पावसाळ्यातच तयार होते व उन्हाळ्यात कसं सगळं गवत आणि ते सगळं गवत काढून नेतात ढोरांच्यासाठी. त्यामुळे डोंगर पूर्ण ओसाड होते म्हणजे सगळे ब- वाळ्यागतच होते. अं, इकडं मात्र प- पावसाळ्यात मात्र चांगलं वातावरण असते. त्यामुळे काही विषयच नाही. हे आमचं गाव न डोंगराच्या पायथ्याशी. हे बघा इकडं ह्या साईडला हसूर गाव आहे. आणि ह्या साईडला आमचं गाव भाटणवाडी गाव. आणि त्या नदीच्या पलीकडे पण गाव आहेत. त्या नदीच्या पलीकडे धरणावरून जायला लागते. ते मांढरे वगैरे सर्व गाव आहेत. सावर्डे वगैरे. न पूर्ण डोंगरात डोंगरामध्ये गाव आहे ते. आणि शेती पण ब मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. म्हणजे हं, सगळीकडे शेती आहे. तुम्हाला जिकडे बघचीला तिकडे शेतीच दिसते. पूर्ण शेती दिसते. आणि हे आमचं गाव भाटणवाडी. मस्त असं डोंगराच्या खाली आणि सुंदर वातावरणात ब्रँड वाटतंय. कसं? ब्रँड. कोल्हापूरला मात्र आम्हाला पाच पंचवीस ते तीस किलोमीटर जायला लागतंय. शहर आमच्यापासून पंचवीस ते तीस किलोमीटर लांब आहे. शेती पूर्णपणे शेती आहे. कसं वातावरण मस्त असं वाटतंय बघा. कोल्हापुरात अं, खेड्यातनी जायचं म्हटलं की नाही हे भारीच वाटते. काय वेगळा विषयच वेगळा वाटतोय. आणि कोल्हापुरातली खेडी मात्र भा भारी आहेत. एक नंबर आहे. आणि इकडं पण मस्त- सगळीकडेच खेडे चांगले आहेत. पण शहरातनं कसं शहरामध्ये असं वातावरण आता पाऊस यायला लागलाय. हे बघा पाऊस आल्याला पण आमच्या अं, डोंगरावरनं आमच्या घरातनं पाऊस आलेला दिसतोय. त्यामुळं आम्ही एकदम अं, हे होते म्हणजे आम्हाला समजते की बाबा आता पाऊस येणार आहे. आता पाऊस आलेला आहे वातावरण चेंज झालेलं आहे तुमच्या पुढ्यातच चेंज झालेलं आहे. आता मी छत्री उघडणार आहे. ही माझी छत्री. वारं पण त्या प्रमाणात भरपूर प्रमाणात मोठं आहे. हे बघा पाऊस कसा यायला लागलाय. हळूहळू असा पाऊस अं, यायला लागलाय. तर चला मित्रांनो सपोर्ट करा. माझा माझा आता नाही म्हटलं तर हजार सबस्क्रायबर तुम्हाला दाखवतो एवढं वारा आहे आमच्या डोंगरावर. आता मी ह्या साईडला उभा राहिलोय तर ह्या साईडनं माझे केस ह्या साईडला पडल्यात. आता ह्या साईडला उभा राहतो इकडले इकडे पडतात बघा. हाय एवढं वार आहे. हाय. तर ह्यो पूर्ण एरिया डोंगराचा आहे. आणि त्या साईडला पेरूची बाग केलेली आहे. आणि ह्या साईडला टाकी पाण्याची टाकी वगैरे. परत अं, ही आहे खण. पाणी भरपूर भरलेलं आहे इथं खणीत या. बघा मस्त असं वातावरण डोंगर डोंगर मोठ्याच्या मोठे डोंगर आहेत आमच्या इकडे. आणि हिरवगार वातावरण पूर्ण हिरवळ हिरवळ असे आमच्या डोंगरावर डोंगरावर उगवते गवत. हा हे बघा एक खण. मोठी अशी खण आहे.
खेड्यातनं शहरात गेलं की ते जरा अ, कंटाळा येते क खेड्यातल्यांना म्हणजे कधी गा गावाकडे जाईल असं वाटतंय. मात्र अ, भारी वाटतंय. गावाकडं वातावरण चांगलं असतंय आणि शांत असं वातावरण असते डोंगरा. तर बघा मस्त असं वातावरण आहे. एक हजार सबस्क्राईब कसं पण भावांना पूर्ण करायला लागतेच. कारण अं, तुम्ही सपोर्ट करा तुमच्या मित्रांना पण मोबाईल काढून घ्या आणि सबस्क्राईब करा. काय त्यामुळे कसं एखाद्या मित्राला आपण अं, मदत करतोय असं समजा आणि तुम्ही सपोर्ट करा. आणि लाईक करा आणि शेअर करा सगळे व्हिडिओ. मी काय तुम्हाला हे करत नाही की बाबा का ब- बघाच आणि लाईकच करा आणि सबस्क्राईबच करा. ते तुमच्या मनावर कारण अं, मी तुमचं मन काय मोडू शकत नाही. मित्रांचं आणि भावांचं मन कधीच मी मोडू शकत नाही एवढं लक्षात ठेवा काय. तर अं, असंच ग खेड्यातलं तुम्हाला माहिती सांगितली थोडीशी. जेवढी जमल तेवढी बोलत ना बोला येत नाही तरी पण सांगितले. असून दे माप असावी ब चुकलेलं असलं तर. आणि सपोर्ट मात्र भावानी करत जावा. धन्यवाद.